एक महत्त्वाची बातमी मुंबईमधून समोर येते. बेरोजगारांसाठी आंदोलन करण्यात आलेले युवक काँग्रेस आक्रमक झाली असून मुंबईमध्ये युवक काँग्रेसचं हे आंदोलन आपण पाहतोय. बेरोजगारांसाठी युवक काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. आंदोलकांची धरपकड सुरू आहे. युवक काँग्रेस आक्रमक झाली असून बेरोजगारांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. आपण पाहू शकतो आंदोलकांची धरपकड सुरू आहे. अतिशय आक्रमक अशी मुंबईमध्ये युवक काँग्रेसचे आंदोलक झाल्याचं आपण पाहतोय. आक्रमक आंदोलकांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीसही घटनास्थळी पोहोचले आणि पोलिसांनी आता त्यांची धरपकड सुरू केलेली आहे. मुंबईमध्ये युवक काँग्रेस आक्रमक झाली असून बेरोजगारांसाठी आंदोलन ते करतायत. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अधिकची माहिती घटनास्थळावरनं?
सगळ्या आंदोलनकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यावरून हे आंदोलनकर्ते मुंबईच्या दिशेने निघाले होते. 5 दिवसांनी ते मुंबईला दाखल झाले होते आणि आज विधान भवनाला घेराव घालण्याचा त्यांचा मनसुबा होता. महाराष्ट्रात जी काही बेरोजगारीचा सध्या प्रश्न ऐरणीवर आलेला आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं. मात्र पोलिसांनी पूर्व तयारी केली होती. संपूर्ण जे मुंबई काँग्रेस प्रदेशचं जे आवार आहे ते सगळं पोलिसांनी अडवून ठेवलेलं होतं, बॅरिकेडिंग केलेलं होतं. मात्र कार्यकर्त्यांची संख्या एवढी होती की ते बॅरिकेडवर चढले आणि त्यानंतर मात्र पोलिसांना त्यांना आवरण्यास खूप कसरत करावी लागली. मात्र आपण बघतोय की आता सगळ्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि इथून इथली परिस्थिती सध्या आता पोलिसांच्या नियंत्रणात आहे.
सचिन, आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर युवक काँग्रेस आक्रमक झाली असून बेरोजगारांसाठी जोरदार आंदोलन युवक काँग्रेसकडनं केलं जात आहे. दरम्यान घटनास्थळी आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेले होते. घटनास्थळावरनं आक्रमक आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आता परिस्थिती नियंत्रणात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. विधिमंडळाला घेराव घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी या आंदोलकांचा होता, मात्र पोलिसांनी त्यांना पकडलं असून आक्रमक आंदोलकांची धरपकड सध्या पोलिसांकडनं सुरू आहे. मुंबईमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना युवक काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतल्याचं आपण पाहतोय.
युवक काँग्रेसचे कार्यकर्ते कशा प्रकारे आक्रमक झालेले आहेत, बेरोजगाराच्या मुद्द्यावरून त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. एकीकडे अधिवेशन सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर यांचं आंदोलन आहे. युवकांच्या बेरोजगारीच्या मुद्द्यावर युवक काँग्रेसनं पुण्यात देखील आंदोलन केलं होतं, त्यानंतर आता त्यांनी हे मुंबईत आंदोलन केलेलं आहे. मोठ्या संख्येने युवक काँग्रेसचे कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झालेले आहेत. पुण्यावरून सुरू झालेला युवक काँग्रेसचा आक्रोश मोर्चा आता मुंबईत दाखल झालेला आहे. पुण्यात देखील युवक काँग्रेसचा मोर्चा पोलिसांनी अडवला होता. सरकारला जाग आणण्यासाठी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आंदोलन करतायत. त्यावेळी पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड करण्यात आली आहे. भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू छीब आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे.